ज्ञानोबाराया. आणि विश्वातला तिसरा चमत्कार, सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. काय जीवन आहे, कधी भाऊ गुरु नाही केला. भावाच्या पोरीचं लग्न मारणारे चौघ जण माझ्या पुढे बसले आता. पण महिला पुरुष ध्यानात ठेवा, दादाने म्हणून ज्ञानेश्वरी लिहिताना ज्ञानोबारायाने, महाराज मंडळी नीट आहे का, ज्ञानेश्वरीमध्ये आईचं नाव नाही आहे, ज्ञानेश्वरीमध्ये आईचं नाव नाही आहे, ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांच्या वडिलांचं नाव नाही आहे. पुढचं ऐकायचं का, ज्ञानेश्वरी देवाचंच नाव नाही आहे. अख्ख्या ज्ञानेश्वरीत देवाचं नाव नाही आहे. अख्ख्या ज्ञानेश्वरीत, ज्ञानेश्वरीमध्ये नऊ हजार तेहतीस ओव्या आहेत, साडेतीन हजार दृष्टांत आहेत आणि सव्वा लाख शब्द आहेत, सव्वा लाख शब्द आहेत. पण पाय बरा सगळ्या ओव्या श्री गुरु निवृत्तीनाथासाठी आहे, आईचं नाव नाही. इथं नावासाठी जमिनी विकून पद विकत घेणारी लोक आहेत, जमिनी विकून नावासाठी. ऐंशी टक्के लोक फक्त नावासाठी जिवंत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे बोला?
बरोबर आहे.
ना आखलीचा पत्ता नाही, पण पदासाठी पैसे विकायला लोक तयार आहेत. एक वाक्य ऐकायचं का, या जगातला एकही माणूस माणसावर प्रेम करीत नाही, सगळी माणसं पैशावर प्रेम करतात. सगळी काय लोकांना घेणं नाही, पैसा मिळत असेल ना बाप मिळाला तर चालेल, भोगसायला तयार आहेत. नाही हो, लोकांना काय लागत नाही, ओनली I want money, बस मला पैसा पाहिजे, बाकी काहीच लागत नाही. आणि जगातली माणसं तीनच गोष्टीसाठी जिवंत आहेत. एक, मला पैसा पाहिजे, दोन, मला मान पाहिजे, आणि तीन, माझ्या पुढे कोणी गेलं नाही पाहिजे. सप्त्याच्या पत्रिकेत गुरुचं नाव बारीक असलं तर शिष्याला राग येतो. असे दरिद्री शिष्य, गुरु तो भिकारीच आहे, पण माझ्या गुरुचं नाव बारीक का? मग तुझ्या कपाळाला चिठ्ठी चिटकवतो या गुरुची नीट. हा, मानासाठी. इथं बारीक ऐकायचं कीर्तन, आईचंच नाव नाही, वडिलांचं नाव नाही, बरं ज्ञानेश्वरीमध्ये देवाचं नाव नाही, अख्ख्या ओव्या श्री गुरु निवृत्तीनाथासाठी. काय जीवन आहे, काय जीवन आहे. पंधराव्या अध्यायातली एक ओवी लिहिताना ज्ञानोबा रायाचा कंठ दाटून येतो, शरीरावर रोमांच उभे राहतात. आणि ज्ञानोबा निवृत्ती दादाला सच्चिदानंद बाबाला ओवी सांगतात, माझ्या सत्यवादाचे तप केले बहु. काय भाषा आहे महाराज.
माझ्या आयुष्यात मी तपश्चर्या केली म्हणून मला असा भाऊ मिळाला. आणि ज्ञानेश्वरीची शेवटची ओवी लिहिताना ज्ञानोबारायांचा कंठ दाटून येतो, रोमांच उभे राहतात अंगावर. आणि ज्ञानोबाराय ओवी तयार करतात, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले, येथे माझे जीवले पाईक पण. आणि मग ओवी सुरू होते, आता विश्वात्म केले. काय जीवन आहे, आता विश्वात्म केले, काय जीवन. आणि पसायदानामध्ये शेवटची जी ओळ आहे तेच म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसावं. ही ओवी ज्ञानोबारायांची नाही आहे, ही ओवी श्री गुरु निवृत्तीनाथाची आहे. आणि दादाची ओवी काय माहिती का? ज्ञाना ज्ञाना तू म्हणतो ना तेच होईल, याच्यात बदल होणार नाही, तेच म्हणे श्री विश्व.
राहो
मग ज्ञानोबाराय डोळ्यात पाणी आणून म्हणतात, बास दादा येणे वरी ज्ञानदेव, दादा सुखी झालो आता, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
सुखिया झाला.
ज्ञाना अरे बाळा तुझे ए बाळा खरी बात बाळा तुझ्या इच्छा काय होत्या? माझी इच्छा जे खलांची बोला बोला व्यंकटी सांगतो तया.
व्यंकटी सांडो सत्कर मिरती वाढो
काय जीवन आहे, काय जीवन आहे, काय तुझी इच्छा दादा? माझी इच्छा आहे ना दुरितांचे. आणि असं जर झालं ना दादा, येणे वरी ज्ञानदेव
तिमिरगा सुखिया झाला.
आज सुखी झालो दादा मी, आता काही राहिलं नाही माझा शिल्लक. ज्ञाना म्हणून विश्वातला तिसरा चमत्कार आहे, सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. ऐका दोन तीन चमत्कार. कोवळं बाळ ज्ञानोबाराया, कोवळं बाळ ज्ञानोबाराया. दोन, मांडीच नाही, मांडीवर अख्खं जग आहे ज्ञानोबाराया. आणि तिसरा चमत्कार आहे, कोवळा ए सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. आणि विश्वातला चौथा चमत्कार आहे, सगळ्यात उशिरा आले आणि सगळ्यात लवकर गेले ज्ञानोबाराया.
ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, केली नारायणे उभराठे, केली नारायणे उभराठे. ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, केली नारायणे उभराठे, केली नारायणे उभराठे.
काय भाषा आहे. सगळ्या भजन्यांनी कीर्तनकारांनी ज्ञानोबरायचा अभ्यास फक्त रेडा वेद बोलवला आणि भिंत चालवली एवढाच केला. रेडा वेद बोलला आणि भिंत चालली. बा चांगदेव वाघावाला आणि ज्ञानोबाराय भिंतीवर गेले. याच्या पुढे अभ्यासच केला नाही. नाही, नाही, याच्या पुढे केलं. ज्ञानोबारायचे चमत्कार जर तुम्ही ऐकले, अजून दोन तीन चमत्कार आहे. कोवळं बाळ ज्ञानोबाराया, मांडीच नाही, मांडीवर खच्चा ज्ञानोबाराया, सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. आणि सगळ्यात उशीर आले आणि सगळ्यात लवकर गेले ज्ञानोबाराया. आणि पाचवा चमत्कार आहे, त्यांच्या समाधीला साक्षात पांडुरंग रडला. हा चमत्कार आज नाही, उद्या नाही, पुन्हाच कधी होणार नाही. काय चमत्कार आहे. देव रडले, देव रडू द्या, आई साहेब रडल्या. आणि विश्वातला पाचवा चमत्कार आहे ज्ञानोबारायांचा. समाधी नंतरही चमत्कार आहे, ध्यानात ठेवा. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोबारायांचा नाही, तुकोबारायांचा आहे, काकड्याच्या मालिकेतला आहे. अभंगाला सुरुवात करायची, अजून कीर्तनाला सुरुवात झाली नाही. पाया पडून सांगतो, ज्ञानेश्वरीचं रोज दर्शन घेतलं तरी मोक्ष आहे, एवढी ताकद ज्ञानेश्वरीत आहे. आता हे सप्त्यांमध्ये जे ज्ञानेश्वरी पारायण करतात ना, हे पारायणच करते नाही, हे आपल्या बजेटमध्ये बसत नाही. असे नमुने पारायण करणारे पठ्ठे. हा पोहे खात्या आणि कधी पत्ता ज्ञानेश्वरी होत त्या. हा आणि मग आम्ही म्हणत्यात किंवा होणार तुमचे केले, पोहे खाऊन मोकळे झाले. काय ना गती महाराज, ऐंशी टक्के लोक फक्त गण लावून आम्ही लोकांना धार्मिक आहे असं दाखवतात, धार्मिक नाहीतच, फक्त दाखवायचं आहे. हे का हे का काय नाही, फक्त दाखवायचं. काही माणसं तीस तीस वर्ष पखवाज वाजवतात, दुबुक दुबुकच्या पुढे गेले नाही, त्याच्या पुढे गेलाच नाही. बाबा मेला तरी त्याचा अंग हलत नाही, तो तरी कोणाला वाजून देत नाही. काही काही गायक आहे तीस तीस वर्ष चाली म्हणतात, एकच चाल, पण नाहीच कोणाला म्हणून द्यायची. फुगीर भजन एका एका दिंडीच्या तीन तीन दिंड्या करून मोकळे. अजून पाच वर्षांनी या दिंडीवाल्यांना असे दिवस येतील, त्याला एकट्याला झेंडा घेऊन लागल माणूस, तूच गवळण म्हणून तूच वासुदेव म्हणून.
खरंय का खोटं? हे इंदुरीकरचं कीर्तन आहे बाबा. तुमची अजून तुमची माझी मला वाटतं पहिलीच घाट आहे. हो, आपलं काम नागाट आहे. नागाट म्हणजे पहिली शेवटची समजायची. ती माई परत घाटच घेणार नाही. आपलं काम कीर्तनाला सुरुवात करायची. पहिल्या तीन सूचना आहेत कीर्तनाला. दरिद्र्यावानी बसायचं नाही, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही, यायचंच नाही. हा, लांब बसायचं, डबल जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, हा म्या जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावानी बसायचं बाबा. कीर्तनाला आपल्या दुसरी सूचना आहे, ए आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळल, नाही तर काहीच कळायचं नाही. पहिलेच काही कळलं नाही, पुढं काय करायचं. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका जर अभंगात असली तर जाग्यावर विचारायची, ओपन चॅलेंज. कुणालाही आपल्याला कोणी प्रश्न विचारू शकतो, कोणीही. आपण दोन महिन्यानं उत्तर देणार, पुस्तक उलटे पालटे करून देणार, पण गेला. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही, तुझं आणि तुझ्या बायकोचं पटाना माझा काय संबंध? आणि तुला पटा म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? आम्ही काही कीर्तनकार आहेत का? आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारी गडी आहे. आम्ही काही कीर्तनकार का? आम्ही फक्त फेटा बांधायचा आणि कंबर बांधायची. आमचा बाप पांडुरंग आहे, तो आम्हाला बुद्धी देईल तसं कीर्तन. आपण कोण? कोण आहे तू? काही लोक म्हणतात मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तुझ्या इतका येडा माणूस या गावात दुसरा एकही नाही. निव्वळ येडा, निव्वळ येडा. आणि तुला सदस्य व्हायला तेरा लाख रुपये लागले. तुझा सदस्य आहे का? तुझा गेम केला गावाने तेरा लाखाला. तो कधी सप्त्याला शंभर रुपये दिले नाही आणि तेरा लाख घालून तीनच मतानं पडला. आणि तो म्हणला आमच्या गावात नालायक की तुला झक मारायला सांगितलं कोणी? कोणी सांगितलं तुम्हाला हे उद्योग करायला? संसार दुःखात घालायचा, बायकोचे मुर्दे खायचे, हे कुठे सांगितलं कोणी तुम्हाला? मी कोण आहे तू? माझ्यामुळे तुमचा संसार झाला. हा, माझ्यामुळे तुमचा संसार झाला, मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अर्थ आहे? कधी येतो त्याला काय, तो घाबरतो का बायको? माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतो ना, त्याला भिकारी करून आला. कोण आहे तू? कोण आहे? ए कोण आहे तू? कोण आहे? एक वाक्य सांगा. सगळी भगवंताची लेकरं आहे.
काय नाही कोण मला समजा मी नसलो तर का, मी नसलो तर वाजवीन कोण, मी नसलो तर चाल कोण म्हणा, कोण आहे तू? नाही कटेवरच्या बाप एक वाक्य सांगता ऐकायचं का? आपण बाहुली आहे, दोन्ही कटेवर उभे आहे. आपण बाहुली आहे, दोन्ही कटेवर उभे आहे, तशी बाहुली उड्या हाणायच्या. आणि आज कीर्तनाला सुरुवात. गायक वादक गुरुजन मंडपाले बारीक बाकीचे बारीक सगळ्यांनी बारीक लक्ष द्यायचं. कीर्तनाला सुरुवात. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, कडवे चार आहे आणि हा.